एका महत्त्वाच्या बातमीकडे वळूया. महाराष्ट्र सरकारने एस टी प्रवासामध्ये ज्येष्ठ नागरिकांना शंभर टक्के प्रवास मोफत जाहीर केला. महिलांना पन्नास टक्के बस प्रवास जाहीर केला. लाडकी बहीण योजना जाहीर केली. मग गाव खेड्यातून जाणाऱ्या मुलं मुली शिक्षणाचे यांना बस प्रवास मोफत का नाही, असा प्रश्न महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष यांनी उपस्थित केला आहे. आणि जे गाव खेड्यातून मुली शिक्षणासाठी बाहेरगावी जात असेल त्यांना पास काढेल असेल तरच सर्व मुला मुलींना क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष कपिल पडघान यांनी जाहीरपणे सांगितलं आहे की आजपासून शिक्षणाच्या मुली मुलांनी बस प्रवास करत असताना बस कंडक्टर यांना प्रवास करताना पैसे देण्याची गरज नाही. जर कोणी कंडक्टर शिक्षणाच्या मुली मुलांना पैसे मागत असेल किंवा पास दाखवा असं म्हणत असेल तर त्यांना पैसे देऊ नका, असे आवाहनही जिल्हाध्यक्ष कपिल पडघान यांनी म्हटलंय. जर बस कंडक्टरनी पैसे मागितले तर कपिल पडघान यांनी शिक्षणाच्या मुला मुलीकरिता मोबाईल नंबर दिला आहे, त्यांचा संपर्क साधा असं आवाहन देखील जिल्हाध्यक्ष कपिल पडघान यांनी आता केलं आहे.
जय शिवराय, जय लहुजी, जय भीम. मी कपिल पडघान. महाराष्ट्र सरकारने महिलांना एस टी प्रवासामध्ये अर्धी तिकीट जाहीर केली. ज्येष्ठ नागरिकांना, जे पंच्याहत्तर वर्षाचे ज्येष्ठ नागरिक आहेत, यांना एस टी प्रवासामध्ये फ्रीमध्ये प्रवास आहे. महिलांना लाडकी बहीण योजना लागू केली महाराष्ट्र सरकारने, त्यांना पंधराशे रुपये महिना देते. तर मग हे सर्व तुम्ही फ्रीमध्ये देऊन राहिले, मग मा आमच्या जे शिक्षणाच्या बहिणी आहे, जे मुलं आहे, जे गावखेड्यातून शहरामध्ये जातात शिक्षणासाठी, यांना एस टी प्रवास फ्री का नाही आहे? ह्या माझा प्रश्न महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आहे. कारण सामान्य कुटुंबातले जे शिक्षणासाठी मुलं शहरामध्ये जाते, जसं माझं गाव अंजेशिंगी आहे, अंजेशिंगी ते धामणगाव रेल्वे आहे, तर इथून प्रवास जाते, जुना धामणगाव ते अंजेशिंगीपर्यंत यासाठी शिक्षणासाठी मुली आहे. म्हणजे बाकीच्या अमरावती जिल्ह्यामध्ये जे काही अंतरावर जे काही शिक्षणासाठी मुलं मुली जात असन तर त्यांना त्यांचा एस टी प्रवास फ्री का नाही आहे? ह्या माझा प्रश्न माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आहे. आणि मा मी या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या जे काही माझ्या शिक्षणाच्या बहिणी आहे, मुलं आहे, जे एस टीने प्रवास करत असन, शिक्षणा शिक्षणासाठी बाहेरगावी जात असन, त्यांना माझा जाहीरपणे हे आहे की माझा या व्हिडिओ पहा आणि एस टी आजपासून एस टी प्रवास करत असताना अजिबात कंडक्टरला पैसे द्यायचे नाही. पास पास काढली असेल तर पास काढायचे नाही, फक्त शाळेचा I card दाखवायचं आणि अजिबात पैसे द्यायचे नाही. हे तुम्हाला ह्या भाऊ कपिल पडघान क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून सांगत आहे की जर कोणी कंडक्टरनं तुम्हाला अडवलं की पैसे का नाही देत, तर मला तिथून ताबडतोब मला फोन करा. मी फोन नंबर तुम्हाला खालच्या याच्यामध्ये नंबर मी पाठवून देत आहे की मला फोन करा. एस टी प्रवास करता शिक्षणाच्या मुली फक्त जे शाळेमध्ये जात असन आणि मुलं, मुली आणि मुलं हे शाळेमध्ये जात असून शिक्षणासाठी ग्रामीण भागातून शहरामध्ये आसपासच्या जे काही अंतरावर जे काही शाळा आहे, अजिबात प्रवास एस टी प्रवास करताना अजिबात कंडक्टरला पैसे द्यायची गरज नाही आहे. जर कोणी कंडक्टर पैसे मागत असन तर त्यांना मला फोन लावा, मी त्या एस टी कंडक्टरला धडा शिकवायला राहणार नाही. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि परिवहन परिवहन मंत्री यांना मी जाहीरपणे सांगतो, आमच्या शिक्षणाच्या मुलीपासून अजिबात प पैसे घ्यायचे नाही असा तुम्ही आदेश लवकरात लवकर एस टी महामंडळाला द्या, अन्यथा आम्ही तुमच्या एस टी पूर्णपणे अडवून ठेवू. प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावखेड्यात मी सर्व शाळेच्या मुला मुलींना जाहीरपणे आवाहन करतो की तुम्ही आजपासून अजिबात एस टी प्रवास करताना, शिक्षणाच्या मुली अजिबात प्रवास करताना कंडक्टरला एक रुपया द्यायची गरज नाही आहे. पास काढली असेल तर ठीक आहे सध्या ती, याच्यानंतर पास काढायची नाही, एस टी प्रवास फ्रीमध्ये करा. यांना एस टी प्रवास फ्रीमध्ये होऊ शकते ज्येष्ठ नागरिकांना, आम्हाला काय नाही, हा प्रश्न तुम्ही त्या कंडक्टरला विचारा. आणि तुम्हाला अडचण आली, कोणी कंडक्टर तुम्हाला पैसे मागत असेल तर मला फोन करा, मी फोन नंबर तुम्हाला देत आहे. आणि याच्यानंतर अजिबात पुण्यात एस टी कंडक्टरला पैसे द्यायचे नाही. जय शिवराय.